नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पंडित जवाहरलाल नेहरू व बालदिन याविषयी भाषण व इतर माहिती. मुले आहेत भविष्य देशाचे, सांभाळूया त्यांना प्रेमाने, बालदिन करूया साजरा आनंद आणि उत्साहाने. सन्माननीय व्यासपीठावरील सर्वांना, अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज 14 नोव्हेंबर बाल दिन याविषयी थोडे बोलणार आहे. आपल्या भारत देशात 14 नोव्हेंबर हा दिवस बाल दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बालदिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. पंडित जवाहरलाल नेहरू म्हणायचे, आजची मुले उद्याचा भारत घडवतील. मुले हे या देशाचे भविष्य आहेत, म्हणूनच त्यांच्या शिक्षण आणि कल्याणाकडे विशेष लक्ष दिले पाहिजे. आपण मुलांची जितकी चांगली काळजी घेऊ, त्यांच्यावर जितके चांगले संस्कार घडवू, तितके राष्ट्र उभारणी चांगली होईल. तसेच मुले ही राष्ट्राची मौल्यवान संपत्ती आहे, भविष्य उद्याचा आधार आहे. त्यामुळे त्यांचे योग्य संगोपन आणि प्रेम त्यांना मिळाले पाहिजे. भारताच्या स्वातंत्र्यानंतर सरकारने मुलांच्या विकासासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी अनेक योजना आखल्या आहेत. मात्र आजही काही ठिकाणी अनेक मुलांना त्यांचे हक्क मिळालेले नाहीत. जोपर्यंत आपल्या देशातील प्रत्येक बालकाला त्याचे मूलभूत बालहक्क मिळत नाहीत, तोपर्यंत बालदिनाचा अर्थ पूर्णपणे सार्थ होऊ शकत नाही. आर्थिक कारणांमुळे कोणतेही मूल शिक्षणापासून वंचित राहू नये. बालकल्याणाच्या सर्व योजनांचा लाभ सर्व मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे. बालदिनानिमित्त आपण सर्वांनी मिळून बाल हक्काबाबत जनजागृती केली पाहिजे. आयुष्यभर त्यांनी मुलांना खूप महत्त्व दिले आणि नेहरूंना मुलांशी बोलायला खूप आवडत होते. मुलांवर चाचा नेहरूंचे खूप प्रेम आणि त्यांची काळजी असल्यामुळेच लहान मुले त्यांना चाचा नेहरू म्हणून देखील ओळखायचे. भारताचे पहिले पंतप्रधान मंत्री यांचा जीवन परिचय पाहूया. त्यांचे नाव जवाहरलाल मोतीलाल नेहरू, उपनाव चाचा नेहरू. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889मध्ये इलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे झाला. आईचे नाव स्वरूप राणी नेहरू होते. त्यांच्या पत्नीचे नाव कमला नेहरू होते. मुलीचे नाव इंदिरा होते. त्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. त्यांचे शिक्षण लॉपर्यंत झाले होते. ही डिग्री त्यांनी कॅम्ब्रिज विश्वविद्यालयातून घेतली होती. ते एक प्रसिद्ध बॅरिस्टर होते. त्यांना 1965 साली भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला होता. आराम हराम है, आराम हराम है हा त्यांचा प्रसिद्ध नारा होता. हिंदी, इंग्रजी, फ्रेंच, उर्दू, पारसी इत्यादी भाषा त्यांना येत होत्या. भारत की खोज ही त्यांची जी प्रसिद्ध साहित्य रचना आहे. पंडित नेहरू हे एक कुशल राजकारणी, उत्तम लेखक आणि वक्ता होते. त्यांना आर्किटेक्ट ऑफ मॉडर्न इंडिया म्हणून ओळखले जाते. नेहरूंचे वडील देखील वकील होते. त्यांचे नाव मोतीलाल नेहरू होय. भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात पंडित नेहरूंनी सामील होऊन ब्रिटिशांच्या राजवटीविरुद्ध लढा दिला. त्यांना बराच वेळा तुरुंगवास भोगावा लागला, पण तरीही त्यांनी हा लढा थांबवला नाही. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर ते भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून निवडले गेले.
त्यांचा असा विश्वास होता की परिश्रम, कष्ट करून मिळालेले फळ म्हणजेच यश हे सर्वात गोड असते, दीर्घकाळापर्यंत टिकणारे असते. 17 वर्षे त्यांनी भारताचे पंतप्रधान म्हणून काम पाहिले. त्यांनी कॅम्ब्रिज विश्वविद्यालयातून न्यायशास्त्रातील शिक्षण पूर्ण केले होते. 1912ला ते भारतात परत आले आणि वकिली सुरू केली. भारतात परतल्यानंतर 4 वर्षांनी त्यांचा विवाह कमला कौर यांच्याशी झाला. 1917 साली त्यांनी कन्यारत्न इंदिरा यांना जन्म दिला. पंडित नेहरू महात्मा गांधीजींना आपले आदर्श मानत होते. विदेशी वस्तूंचा त्याग केला होता. खादीचा स्वीकार त्यांनी केला होता. गांधीजींच्या सांगण्यावरून पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान त्यांना बनवण्यात आले होते. त्यानंतर नेहरूजी सलग तीनदा पंतप्रधान पदावर विराजमान झाले. पंतप्रधान पदावर असताना नेहरूजींनी देशाच्या विकासाकरिता अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. भारताला आर्थिक स्वरूपात सक्षम करण्यात महत्त्वाची भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळेच नेहरूजींना आधुनिक भारताचे शिल्पकार असेही म्हटले जाते. नेहरूजींचा जन्मदिवस 14 नोव्हेंबर हा दिवस भारतात बाल दिवस म्हणून साजरा केला जातो. बालदिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.